यावर्षी अचानक गिरगावातील गणेशोत्सवाबद्दल सोशल मीडियावर इतक्या पोस्ट व्हायरल होत आहेत, सर्वांचीच क्युरिओसिटी एकदम वाढलेली आहे. पण कारण काय ते मी सांगतो. पहिल्यांदाच गिरगावातील आठ गणेशोत्सव मंडळ एकत्र येऊन एकाच संकल्पनेवर म्हणजेच एका थीमवर गणेशोत्सव साजरा करतायत. ही थीम आहे अष्टविनायक दर्शन. तुम्हाला माहितीच आहे की महाराष्ट्रातील मूळ अष्टविनायक मंदिरांना जर आपल्याला भेट द्यायची असेल तर साधारण सातशे किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. पण हाच प्रवास गिरगावात काही पावलांमध्ये पूर्ण होऊ शकतो. आपल्या घरात आपल्या सिनियर मेंबर्सना, लहान मुलांना पायी चालत अष्टविनायक दर्शन मिळणार आहे. ही सर्व मंडळं कुठलीही कॉम्पिटिशन, चढाओढ न करता एकत्र आलेली आहेत. एक थीम ठरवून उत्सव साजरा करतायत. This has a historical significance. ही एक ऐतिहासिक घटना ठरणार आहे. मला असं वाटतं की ह्यामागे खूप मोठा प्रगल्भ असा एक विचार आहे. हीच एकजूट आपल्या गणेशोत्सवाला आणि परंपरेला समृद्ध करेल आणि ह्याच विचारांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या आवडत्या गिरगावात दर्शनाला येणं हे गरजेचं आहे. तुमच्या सोयीसाठी मी गुगल मॅपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केली आहे. कुठल्या मंडळांना, कुठल्या वाड्यांना तुम्हाला भेट द्यायची आहे हे तुम्ही ठरवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये नाही सापडली तर तुम्ही व्हिजिट करू शकता W W W dot ekmev dot com slash दोन हजार पंचवीस. सो तुम्ही व्हिजिट करा, तिथे तुम्हाला गुगल मॅपची लिंक मिळेल आणि अर्थात हा व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड कराल ह्याच्याबद्दल मला खात्री आहे. धन्यवाद.